सांगा.
हं, घ्या. पंच्याण्णव
हं.
पंच्याण्णव सत्तावीस तेवीस सदोतीस सत्याहत्तर.
हां.
दोन नंबरवरून लावा सर.
पंच्याण्णव सत्तावीस तेवीस सदोतीस सत्याहत्तर.
हे गंगाराम काहीतरी आलं.
सत्याहत्तर सत्तेचाळीस झाला.
नाही, नंबर चुकला
चुकलं.
नाही नाही.
का अण्णा?
गंगाराम गावडे.
नंबर नंबर सांग.
पंच्याण्णव सत्तावीस
पंच्याण्णव सत्तावीस.
तेवीस सदोतीस सत्याहत्तर. आलं आहे का?
हम्म.
हा, सरांचा झाला फोन?
हा हा.
काय म्हणाले?
सर जेवायला गेले ते तुम्हाला नाही का बोलले?
फोन येतोय का?
नाही बोल.
हां हां, मग चालेल रे. ए सर जेवायला गेलेले, आपण अंगणात बसू.
थांब, आपण पाच मिनटं बाहेर, पाच मिनटं बाहेर. हां, चला.
चला, अंगणात बसू आपण. अं, किंवा त्यांचे सबऑर्डिनेट आहे का कोणी सर? हो सर.
ते सर माहिती आहे, नंबर सेम आहे.
चला बाहेर चला, तिकडच्या तिकडे चला, अंगणात बसा.
चला, तसेच पाठीमागे चला.
सगळे अंगणात बसा.
जेवायचा कोणता टाईम आहे?
तुम्हाला संध्याकाळी दुसरीकडे
दे दे सर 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 कापडे सर,
चला, पुढे चला.
प्रसाद
कापडे साहेब, कापडे साहेब.
सर, वंदे मातरम. हा, ते जे बोरगुडे आहेत ना, तुम्हाला भेटून गेल्यानंतर बाहेर मला ग्रामस्थांनी आहे ना त्यांचा हे दाखवला फोटो.
हा हा हा
त्यांनी सोशल मीडियावर बंदूक घेऊन आहे ना ते प्रसिद्ध केलेले फोटो आहे.
हा
आणि गावात गेल्यावर असं कळलं, काही लोकांना त्यांनी सांगितलं गोळ्यांवर तुमचे नावं टाकलेले आहे मी.
हा हा
हां, मग त्या संदर्भातही आता आम्ही आंदोलन केलं आहे. त्यांचे ते फ बंदूक घेतलेले फोटो घेतले हातामध्ये आणि सगळ्या ग्रामस्थांनी आंदोलन केलेलं आहे आत्ता. तर त्या विरोधामध्ये गुन्हा दाखल होणं जरुरी आहे.
अं, बरं, त्यांच्याकडे बंदूक.
मिसयू मिसयू मिसयूज ऑफ वेपन आणि मिसयूज ऑफ पॉवर आणि अ, अशा पद्धतीनं वेपनचा धाक दाखवून सगळ्या गावाला त्या दहशतीखाली ठेवणं हा फार मोठा फौजदारी गुन्हा आहे. त्यांच्यावर दाखल होणं गरजेचं. मस्साजोग प्रकरण होण्याची शक्यता आहे सर त्या गावात.
हा, मी पण ते मी आता गोपनीवाल्याला विचारलं, लायसन आहे म्हणतात त्याच्याकडे.
हो, पण त्यांनी धाक नाही
मग ते आहे.
लायसन नसेल तर तू.
दाखवायचा सर, आणि त्यांनी सोशल मीडियावर ते प्रसारित नाही करायचे फोटो वारंवार.
हा, मी ते मला द्या ना ते फोटो तिथे आहे का?
ते काय आणले ना?
फोटो पण दिले, अर्ज पण देतोय तुम्हाला लगेच.
दे, अर्ज देऊन टाका.
हां, आणि दाखल नाही होणार का गुन्हा?
का? मी भाऊ तुम्हाला बोललो, दाखल होईल तर मी शंभर टक्के करेल, नाही होणार तर नाही करणार.
चालेल.
नाही नाही, पण.
नाही नाही, या वेपनच्या बाबतीत सर, वेपनच्या बाबतीत.
मी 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 काय म्हणतो, मी येतो तिथे आणि ते चेक करतो, दाखल होईल तर शंभर टक्के करेल, नाही होणार तर नाही करणार.
हां, या. हां, चालेल चालेल, येत आम्ही थांबतो.
मी खरं सांगतो तुम्हाला. मग असं त्यावेळेस पण बोललो. आणि त्यांना म्हणा, हे बघा, आडवं तिडवं काहीच आणू नका, मी काहीच करणार नाही.
हां,
मला जर सरळ राहील ना, मी सर्व करेल.
चालेल चालेल.
हा, आणि काय,
तुम्ही येताय का? मी थांबू का?
अं, मी इकडे आलोय भाऊ, जस्ट आलो मी.
बरं बरं, तर आम्ही थांबू का अर्धा तास?
हॅलो. हा, येतो एक दहा.
नाही, ते काही गरज नाही ना. हे बघा, मी चेक करून घेतो, तुम्ही निश्चिंत राहा.
बर, चालेल चालेल.
हॅलो, आता मी महसूलला पत्र देऊन टाकतो. तुमचे म- अर्ज आला ना, यांना एक अर्ज तिथे त्या यांना पाठवा अर्जदारांना बघ.
ते नाही ते नाही ये मग याच्यावर निर्णय द्यावा.
तुम्ही मला ते पत्र दिलं ना,
नाही नाही, ते झालं सर. आपण हा
त्याचा विषय
त्याचा अर्ज
जो वेपनचा विषय आहे ना, त्याच्याबद्दल दाखल होतोय का? तर त्याचा अर्ज देऊ का?
तुम्ही तो देऊन टाका. पण मग काय आहे, समोरचेही काहीतरी घेऊन येतात दातावर.
काही नाही ना हो सर, असं कसं ते काही पण आहे.
बर बर, बघतो मी सर.
भावेंनी असं केलं, भावेंनी तसं केलं, भावे ते अं, गडबड होते असं.
बर बर.
मला मला काय म्हणायचं आहे, जे जे आपल्याला आता तुम्ही म्हणले ना, त्याचा मिसयूज आणि ते सोशल मीडियावर फोटो अपलोड करणं गुन्हा आहे का, तर ते चेक करून घेतो.
हम्म, हम्म.
होत असेल तर तुम्ही दाखल करून टाकेल. ठीक आहे ना?
चालेल, Okay sir, okay.
हा.
होईल दाखल होईल. त्यानं व्हायरल करेल त्याच्यावर दाखल होईल.
हम्म.
हम्म, हो आता
अर्ज बनवून आणा आपले दोन तीन महिन्यात.
आता अर्ज बनवा लगेच, चला.
ठीक आहे.